या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
यशवंतराव होळकर यांच्या जयंतीनिमित्त यशवंत सेनेच्या वतीने कोल्हापुरात भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले. ऐतिहासिक दसरा चौकातून शोभायात्रेला प्रारंभ झाला. बिंदू चौक, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, महानगरपालिका, सीपीआर मार्गे ही शोभायात्रा पुन्हा दसरा चौकात येऊन संपन्न झाली. या शोभायात्रेत पारंपरिक ढोल, अब्दागिरी तसेच धनगर समाजाने सादर केलेले गज नृत्य विशेष आकर्षण ठरले. त्यासोबतच अहिल्यादेवी होळकर, मल्हारराव होळकर आणि इतर ऐतिहासिक व्यक्तींच्या वेशभूषेत आलेले कार्यकर्ते सर्वांचे लक्ष वेधून घेत होते. संघटनेचे पदाधिकारी बाबुराव राणगे, संजय साळी, राजेश कांबळे, डॉक्टर संदीप हजारे, बाबुराव हजारे यांसह कोल्हापूर, कागल, वडगाव येथून आलेले पदाधिकारी आणि स्थानिक कार्यकर्ते या शोभायात्रेत मोठ्या संख्येने सहभागी झाले. शोभायात्रेदरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यांना पुष्पांजली अर्पण करण्यात आली. तसेच गंगाराम कांबळे स्मृतिस्तंभालाही अभिवादन करून आदरांजली वाहण्यात आली. शोभायात्रेमुळे कोल्हापूर शहरात उत्साहाचे वातावरण आणि सांस्कृतिक वैभवाचे वातावरण अनुभवायला मिळाले.